नमस्कार, Rupali Kamadi Daily Recipesमध्ये स्वागत आहे. आज आपण एक नवीन रेसिपी बनवत आहे. इथे मी 2.5 चम्मच पोहा खायच्या चम्मचनी साखर टाकलेली आहे, 1.5 चम्मच आमचूर पावडर. आमचूर पावडर टाकल्याने या डिशला छान चव येत असतं. 1 चम्मच चाट मसाला, थोडीच हळद घेतलेली आहे, चवीनुसार मीठ, धनिया पावडर आणि काळा नमक. यामध्ये लाल तिखट टाकूया. इथे मी काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतलेला आहे. काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतले तर चिवड्याला छान कलर पण येत असतो आणि दिसायला पण छान दिसतो. मी मिक्सरमध्ये फिरून घेतलेले आणि बघा छान असा मसाला तयार झालेला आहे. हा मसाला आपण बनवून पण ठेवू शकतो. इथे मी makapoha घेतलेला आहे. आज आपण चटपटीत अशी डिश बनवत आहे. कढई घेतलेली, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल झालं की शेंगदाणे टाकूया आणि तळून घेऊया. शेंगदाणे तळून झालेले आहे. आता आपण दलिया तळूया. दलिया लवकर तळून होत असतं. दलिया तळून झालेला आहे. आता आपण makapoha तळूया. तेल गरम असायला पाहिजे. मोठ्या गॅस ठेवायचा आणि आपण makapoha तळून घेऊया. या पद्धतीने मी पूर्ण makapoha तळून घेतलेला आहे. थंडीचे दिवस आहे, आपण बाहेर जात असतो तर सहज आपण ही डिश आपल्यासोबत घेऊन जाऊ शकतो. लहान मुलांना तसेच मोठ्यांना ही डिश खूप आवडणार. दुपारच्या वेळेला मुलांना स्कूलमध्ये देण्याकरिता ही डिश आपण सहज घरी बनवू शकतो. एकदा बनविणार मुलांना ही डिश खूप आवडणार. मुलं म्हणणार परत परत ही डिश बनवूया. आता इथे बदाम आणि काजू मी घेतलेले आहे, किशमिश घेतलेले आहे. बदाम आणि काजू मी परतून घेत आहे. तेलामध्ये थोडंच फ्राय करून घेऊया. खूप आवडणार ही डिश मुलांना तसेच मोठ्यांना पण. आणि चहासोबत खाण्याकरिता किंवा नाश्त्यामध्ये काही ना काही पाहिजेच असते तर सहज आपण ही डिश बनवू शकतो आणि लवकर बनत असतं ही डिश. इथे मी किशमिश या पद्धतीनेच टाकून दिलेले आहे. आपण तेलामध्ये पण तळून घेऊ शकतो. आपण मसाला बनवून घेतलेला होता, वरून मी मसाला टाकत आहे आणि मिक्स करून घेत आहे. खूप सोपी आहे ही डिश बनवण्याकरिता. तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकतो आणि साखरचं पण प्रमाण कमी जास्त करू शकतो. ज्यांना गोड जास्त प्रमाणात आवडत असेल त्यांनी साखरचं प्रमाण जास्त घेतले तरी चालेल. मसाला टाकलेला आहे, मसाला मिक्स करून घेऊया. छान असा पूर्ण मका पोहाला मसाला लागलेला आहे. कुरकुरीत असा छान पटकन बनणारी चिवडा रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे.
वरून आपण शेंगदाणे आणि दलिया तळून घेतलेला होता तो टाकूया आणि मिक्स करून घेऊया. मुलांना तसेच मोठ्यांना काही ना काही पाहिजेच असते खाण्याकरता, तर सहज बघा या पद्धतीने आपण ही डिश बनवू शकतो. चहा आणि चिवडा खाण्याकरता खूप छान लागत असतं आणि बाहेर पण घेऊन जाण्याकरता ही डिश छान आहे. बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की कशी बनलेली आहे. माझ्या घरी माझ्या बाळाला तसेच घरच्या सगळ्यांना ही डिश खूप आवडलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. या पद्धतीने मी चिवडा बनविलेला आहे. Bye bye.